अ, आता नवीन प्रदेशात
आणि हे त्याच्यावर जाऊ शकत नाही. ते त्यावेळेस काँग्रेस आले, बारा वर्ष काँग्रेसमध्ये राहिले आणि आता त्या स्वरूपात काँग्रेस घेतल्यानंतर जेव्हा गेले तेव्हा एक निर्माण आणि देशभरामध्ये दोनच पक्ष, एक भाजप आणि दुसरा काँग्रेस. ते जिल्हा परिषद सदस्य, पंचायत सदस्य किंवा आमदार या बाबतीमध्ये आम्ही काँग्रेस करतो. तरी आज आपण बघतोय की काँग्रेस ही काही नाबूद नाही झाली, ती आजही जिवंत आहे आणि काँग्रेस कार्यकर्ता काँग्रेसशी जुळलेला आहे. हो, आणि ही जी आता वैचारिक लढाई आहे म्हणजे त्या आम्ही लढणार आहोत. मध्ये गतवैभव आहे ते अनेक कार्यकर्ते त्याच्यावर आपला विश्वास, त्याच्यावर ती खात्री की येणाऱ्या काळात जरी तरी आज भारताचे म्हणून सुरुवातीलाच दौरा जो आहे पहिला जिल्हाध्यक्ष आणि मेळावा
तुमच्याकडे त्या तुम्ही इनपुट करता, त्याचा पूर्वीचा इतिहास बघता जनता दलाची अवस्था जी लोकांनी अनुभवली आणि काँग्रेस ज्या अवस्थेमध्ये आता आहे त्या अवस्थेत भविष्य कसं हे करताना वाटतंय किंवा लोकांना वाटतंय की जनता दलाची अवस्था काँग्रेसची होऊ नये यासाठी आपले काय?
तर नाही, तसं करणार नाही, राहणार नाही. तुमच्या अवस्थेमध्ये काँग्रेस कधी राहणार नाही. याचं कारण असं की काँग्रेसचं डीएनए आणि भारताचं डीएनए दोन्ही एक. आणि राहता राहिला प्रश्न संघर्षाचा, काँग्रेस हा नेहमी संघर्षातच राहील. मग दीडशे सव्वाशे वर्षाच्या काँग्रेसच्या संपूर्ण इतिहासात पन्नास साठ वर्षे आपली सत्तेची राहिलेली आहे. इंग्रजांचा, इंग्रजांच्या सोबतचा संघर्ष असेल, भारत निर्माणचा संघर्ष असेल किंवा दोन प्रधान त्यांच्या म्हणून केलेला संघर्ष आणि त्याने त्यांनी राजीव गांधी, इंदिरा गांधी झालेले असतील. आणि आमची जी वाट आहे ही काट्यावरून चालण्याचा हा आमचा हा इतिहास आहे. आणि माझ्याही जी जबाबदारी आहे ती संघर्षाची आहे. संघर्ष
काँग्रेस.
भाजप त्यांची दोन हजार सिलेक्शन राहणार नाही की त्यांचं पहिलं रेकॉर्ड आहे. त्यांनी दिलेली ही ऑफर आहे. काल होळी कोण होती, होळानं मानलो होळी होळी आहे या शीर्षकाखाली काल त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या.
सर, राजकीय
कोकणाने अनेक साहित्यिक, स्वातंत्र्य संग्राम सेनानी दिलेले आहेत आणि एवढंच नाही तर कोकणाने सभ्यता, आपला कर्मठपणा एक बाजूला, सुसंस्कृत आणि सभ्यपणा हाही दिलेला आहे. ज्या कोकणाच्या मातीने उच्च कोटीचं साहित्य निर्माण केलं, म्हणजे वि स खांडेकरांसारखे ज्ञानपीठ पुरस्कारांपर्यंत गेलेले साहित्यिक जिथे आहेत तिथे गचाळ वाचाळ असं बोल ते न शोभणार आहे. आणि ते त्यांनी कोणत्या पातळीवर, ते स्वतःच्या पातळीवर राहून जेव्हा टीका करतात तेव्हा त्यांनी त्यांची पातळी जी आहे ते वारंवार ते सिद्ध करतात. एवढंच मी या निमित्ताने म्हणेल. आणि हे कोकणाच्या संस्कृतीला, महाराष्ट्राच्या संस्कृतीला हा गलिच्छपणा हा अशोभनीय आहे. त्यामुळे हा अपमान जो आहे हा कोकणाच्या जनतेचा अपमान आहे असं म्हटल्याचे
कसं पाहता?
खोटं बोला आणि रेटून बोला हा त्यातला भाग आहे. आणि अलीकडच्या काळात त्यांना पगारच त्यांना दिला जातो की ते समाजामध्ये तेढ निर्माण करतील यासाठी त्यांना मंत्रिमंडळात ठेवलेलं आहे. ते त्यांचं काम महाराष्ट्रामध्ये जी संवेदनशील क्षमता जी आहे ती त्या विरोधात तिच्यावर अटॅक करणे, त्यानंतर भावना लयात नेणे आणि तेढ निर्माण करणे एवढंच काम त्यांच्या दूर उघडल्या उघडल्या काम होत आहे. आणि आता गटारगंगा हा शब्द हा संयुक्तिक राहील असं एकंदरीत प्रवास सुरू आहे आणि जो दुर्दैवी आहे आणि विकृत पण आहे. संघटन कोणत्याही विचारात संघटन हे काँग्रेसचं संघटन हे निरंतर आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या पातळीवर जे कार्यकारी पद अध्यक्ष असतात ते बदलल्या जातात. बदलल्यानंतर ते तशा प्रकारची चर्चा होत असते. सरसकट आता बदलण्याच्या अनुषंगाने कधीही काही विषय होत नाही. निवडणुकीच्या प्रक्रियेतून संघटन खूप होतात. जिल्हाध्यक्ष असतील, ब्लॉक अध्यक्ष असतील, राष्ट्रीय अध्यक्ष, ही एका टाइम बाउंड प्रोग्राममध्ये ती प्रक्रिया ही झालेली असते. मात्र इथं पण जिथे आवश्यक आहे तिथे दीर्घकाळापासून बदल काही अपेक्षित आहे त्या त्या ठिकाणी आवश्यकतेनुसार बदल केला जाईल. मात्र राज्याची जी कार्यकारिणी आहे ती पुनर्गठित केली जाईल. प्रश्नांचे दोन भाग आहेत. एक आहे की विचार, ती जगभरामध्ये आजचं जे राजकारण चाललंय हे आपण बघतो की रशियामध्ये काय होतंय, अमेरिकेचे काय होतंय, युक्रेनचं, शिवाय राष्ट्राचे देश आहेत त्यामध्ये पण एकीकृत पद्धतीने आवाज हा जगभरात होत आहे आणि दुर्दैवाने तो हेका हा भारतात आणि महाराष्ट्रातही आवळला जात असल्याचं आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे. हा काळ आहे, या काळातून आपल्याला सगळ्यांना पाहिजे पाहिजे आणि महाराष्ट्र धर्म जो आहे तो पकडून आपल्याला पुढे गेलं पाहिजे. एकीकडे फासिझम आहे, फासिझमच्या जोडीला भांडवलदार आता सरसावलेले आहे. दुसरीकडे जो आध्यात्मिक आपली ठेवा आहे, जी आपली संस्कृती आहे, जी आपली परंपरा आहे, ती काँग्रेस म्हणून आम्ही आणि संविधान म्हणून आपण त्याला मग या सगळ्या आपल्या जो ठेवा आहे यावर आता फासिझमचा आणि कॅपिटलिस्टचं आक्रमण होतं, हे आपल्याला थोपवायचं आहे. त्यामुळे जी होत असणारी जी पिछेहाट आहे ती एका पक्षाची नाही, तरी एका आपल्या परंपरेची पण आहे, संस्कृतीची पण आहे. आणि या संस्कृती रक्षणाकरता आता आपण सगळ्यांनी मिळून, पत्रकार म्हणून आपणही प्रत्येक समाजातल्या घटकांनी आता त्या संस्कृती रक्षणाकरता आपल्याला लढाई लढलं पाहिजे. आज चेहरा म्हणून काँग्रेस आहे, सत्ता येईल सत्ता जाईल, निवडणुका होतील जातील, मात्र विचाराचं काय हा एक ऐरणीवरचा प्रश्न आम्ही आज लोकांपुढे घेऊन जात आहोत. कारण येणाऱ्या पचास काळात निवडणुका या नाही आणि राहुल गांधींकडूनच आता या सर्व गोष्टींची अपेक्षा ही व्यक्त होत आहे आणि ते एकमेव आशेचा किरण आपल्या जवळ आहे. त्यांना त्यांचा जो नेतृत्व आहे, त्यांचा त्यांनी जो देशाचा जोपासलेला जो विचार आहे, या विचाराच्या संरक्षणाकरता आपल्याला
हर्ष
नेमकी भूमिका ह्या जो भांडवलदारांच्या संदर्भामध्ये मनमोहन सिंगांनी जेव्हा ही अर्थव्यवस्था स्वीकारली, त्या अर्थव्यवस्था स्वीकारण्यामागचा हेतू काय होता की बेरोजगारांना रोजगार मिळावा, देशातलं इन्फ्रास्ट्रक्चर हे विकसित व्हावं आणि आपली आंतरराष्ट्रीय जी नाणेनिधीची जी स्थिती होती ती सुधारावी आणि इंटरनॅशनली आपण मजबूत व्हावं, या तीन गोष्टींकरता आपण ते स्वीकारलं. मात्र आता ते सगळे कॉप आणि सर्व रान मोकळं ज्या भांडवलशाहीला करून ठेवलं त्यांना व्यसन घालण्याचं काम पाहिजे. हम दो हमारे दो या पद्धतीने केंद्र सरकार काम करत आहे. सगळा देश जो आहे तो उद्योगपतींच्या खिशात टाकण्याचं काम सुरू आहे. त्यांनाच कर्जमाफी, त्यांनाच सगळ्या सवलती, शेतकरी असतील, बेरोजगार असतील यांच्या प्रश्नाकडे बघितलं जात नाही. हे सर्व त्यांना व्यसन घालणं हा जो मूळ हेतू ग्लोबलायझेशन स्वीकारण्याचा म्हटला होता त्या मूळ हेतूकडे आपण गेलो पाहिजे. त्यात आयात निर्यातीचं धोरण असेल, नैसर्गिक साधन संपत्तीचा विषय असेल, यामुळे जे बेछूट जो सरसकट लाभ देण्याची जी प्रवृत्ती आहे त्या विरोधात आम्ही आहोतच आणि या उद्योगपतींच्या आणि या प्रवृत्तीच्या विरोधात काँग्रेस पक्ष भूमिका घेऊन सातत्याने राहिलेला आहे. नव्याने त्यांनी भूमिका घेण्याची काही आवश्यकता नाही आणि या फासिस्ट लोकांच्या विरोधात आहे काँग्रेस हा एकमात्र पक्ष आहे देशभरामध्ये तो या प्रवृत्तीच्या विरोधात हा घाबरता किंवा नवीन काही अटक होण्याच्या कारवाईला न घाबरणार त्या प्रवृत्तीच्या विरोधात प्रवास राहिलेली गरज सर्व माहिती बरोबर. संतोष देशमुख तिथून सगळ्यांपुढे उदाहरण, जिवंत उदाहरण आहे. एकीकडे लाडक्या बहिणीच्या मोटिवेशन त्यांनी पुन्हा सत्तर बसण्याकरता भारी साथ दिली आणि आता दहा लाख लाडक्या बहिणींच्या पगारावर त्यांच्या देत असणाऱ्या मानधनावर बातमी लावल्या गेली. संतोष देशमुख हा भाजपचे बूथ प्रमुख होते, मात्र भाजपचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत किंवा भाजपचा कोणत्याही पदाधिकारी त्यांना सदन भेटायला येत नाही. त्यामुळे वापरा आणि फेका हे भाजपचं धरून या निमित्तानं त्यांचा पर्दाफाश.
तुम्ही तिथून तुमचे आता
बीकेसी च्या धर्तीवर आता ही चेंबूर जे आहे ही पहिले त्या काळामध्ये एक अंबानीला आदर म्हणून एक परिसर दिला आणि आता त्याच्या कितीतरी पट जास्ती हा आता आपण अदानीच्या गळ्यात चेंबूर टाकला जातो, त्याला ते आता दिला जात आहे. तसा पश्चिम घाटाच्या अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या भांडवलदाराचा कारस्थान या रस्त्याच्या मागे आहे. नाव असं द्यायचं की आम्ही धर्माचे आहोत आणि बाहेरून कीर्तन आणि तमाशा असा या महामार्गाच्या मागचा त्यांचा अजेंडा आहे. यापूर्वी या विरोधात असल्याची किंवा याची आवश्यकता आणि दुसरी याची मागणी नाही. पण त्रास कशाचा हा थेट प्रश्न घेऊन या प्रकल्पाला आमचा विरोध. हा प्रश्न मी उलटा विचार करतो की एवढा सुसंस्कृत, सभ्य, शांत आणि उदार जो आपला जिल्हा आहे, तुमच्या जिल्ह्यातूनच अशा पद्धतीचे लोकप्रतिनिधी महाराष्ट्रात निर्माण करत आहात, इथले नागरिक म्हणून आपण काय करत आहात हा माझा उलटा जिल्हावासियांना प्रश्न. ते काही नवीन नाही, कसंही असं तरी सत्ता आम्हाला पाहिजे आणि सरकार भारतात आम्ही सरकार आहे त्यांची भूमिका आहे, पण सर्वजण त्याची बघून घेता हे मी जाणून घेण्यात जास्त
आमच्याकडे सावंतवाडी झाला. आता म्हणजे काय तुमची
सर्वांना सोबत काम करणे आणि संघटनात्मक स्वरूपामध्ये मजबूत करणे हा आम्ही स्वीकारलेला मानतात. नवीन नेतृत्व आणा, त्या नेतृत्वाला द्या, ते नेतृत्व सगळी सत्ता घेतो, जाताना सगळं जातं. असं काही आता करतात आम्ही आमच्या बरोबर
त्या निवडीमुळे त्या निवडीमुळे भाजपचे साथी लोटे असणारे नेते बाजूला गेले, त्याच्यावर जबाबदारी
थोडक्यात नवीन नवीन आणणार नाही.
म्हणजे असे कोणी नेते नाही आहे, भाजपाचे साठू लाटू आहे आणि असं कोणी असेल देशभरात त्यांना काढून टाका असं राहुल गांधींनी अहमदाबाद सांगितलं.
हा आरोपही व्हायचे.
तेव्हा असं कोणी महाराष्ट्रात
तरुण पिढीला राहुल गांधी किंवा काय तरुण पिढीला काय वाटतं मोदींबद्दल?
भारत जोडो यात्रा भारतातून जेव्हा निघाली तेव्हा कुठल्याही मेन स्ट्रीम मध्ये त्या पदयात्रेचं टेलिकास्ट असेल किंवा त्या पदयात्रेचं जे काही रिपोर्टिंग असेल ते झालं नाही. अजिबात झालं असं नाही. तिथे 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 त्यांना तेही आपल्याला माहिती. मेन जो गुण सर्व आहे तो आजकाल बोरमध्ये बकरी मेला म्हटल्यानंतरही जो एक अठ्ठेचाळीस तास बहात्तर तास कंटिन्यू चालण्याची जी एक पद्धत झालेली, कुठलंही किंवा कोणी व्यक्तिगत भावनेपोटी किंवा परस्पर कुंभमेळ्याला जात होतो त्याचा काही इव्हेंट करण्याची आवश्यकता नाही. मात्र दिल्लीचं मतदान असताना तो इव्हेंट होताना पाहिजे असं कुठलंही भारत जोडोच्या संदर्भामध्ये बजेटही नव्हतं आणि तशा प्रकारे उलट सांगितलं होतं की ते यात्रा दाखवू नका, मात्र त्या भारत जोडीमध्ये प्रचंड राहुल गांधींचं जे आकर्षण ते बघायला मिळालं आणि राहुल गांधी हे वेगवेगळ्या स्थळात जातात, मोठ्या प्रमाणावर लोक त्यांना बघण्यासाठी आहेत, त्यांना जाणून घेण्यास राहुल गांधी पंतप्रधानांपेक्षाही जास्ती आकर्षण असणारा एक व्यक्तिमत्व आज भारताच्या राजकीय पटलावर आहे. आता राहुल गांधी हे राहुल गांधी आहेत म्हणून लोक त्यांच्याकडे बघतात किंवा त्यांच्याकडे बद्दलचं जे आकर्षण आहे ते त्यांचं व्यक्तिगत स्वरूपात आहे. त्यांच्या फिटनेसच्या अनुषंगाने आहे, त्यांच्या हिमतीच्या अनुषंगाने आहे, त्यांच्या राजकीय भूमिकेमुळे आहे. राहुल गांधी नेमके काय म्हणतात, त्यांचं म्हणणं काय हे ऐकून येण्याकरता भारतातले लोक आहे. हे गोड तक्रार माझी.
भारताच्या राज्यांपैकी.
दरडोई खर्च जे आहे ते वाढत चाललेले आहे. आपण आता चौथ्या क्रमांकावर चार नंबरची आपली घसरण झाली. आता तेलंगणापेक्षाही अं कमी आपलं उत्पन्न झालेलं आहे. त्यामुळे मोदीचा अर्थसंकल्प सादर झालेला आहे. खर्च कमी, उत्पन्न कमी आणि खर्च जास्त अशी परिस्थिती आहे.
तुमच्याकडे एक साधेपणा पक्षाने मिळतात, दिग्गजांना मागे जातं. असं कारण काय आहे की त्यांना उद्या प्रदेशाध्यक्ष केल्याच्या नंतर ईडीची नोटीस देऊन त्यांना पुन्हा आपल्या भाजप आपल्या पक्षात घेईल, या भीतीने काँग्रेसने हा निर्णय घेतला.
असं काही नाही, हे सगळे जे दिग्गज आहेत ते माझ्यासोबत आहेत, तेही चांगलं नाव माझ्या कार्यकर्त्यानंतर ते माझ्या सोबत बाजूला सामान मागेच नाही, माझ्यासोबत देऊन आम्ही आता काम करतो. Thank you.